त्याच्यामध्ये आपला घरपोच सेवा आम्हाला सर्वांना देता येईल. त्याच्यामध्ये आतापर्यंत ते वेब बेस्ड ॲप, वेब बेस्ड होती, म्हणजे वेब ॲप्लिकेशन म्हणजे वर जाऊन तुम्हाला ते वापर करता येत होता. परंतु खेडेपाड्याच्या लोकांना, काही लोकांना वेब बेस्ड ॲप्लिकेशन करता येत नाही आणि त्यांना खूप अवघड जातात. त्यामुळे त्यांचा आम्ही आता व्हॉट्सॲप बेस्ड आता ॲप्लिकेशन चालू केलेली आहे, ज्याच्यामध्ये ते घरी बसून आपली जी हक्क, आपले जे हक्काच्या अधिकारमध्ये जी सेवा नोंदवलेली आहे, त्याच्यामध्ये ती जे सेवा आहे ते घरपोच ते त्यांना मिळतील. त्याच्यामध्ये आम्ही आपल्याला आपण फक्त हाय म्हणून त्या नंबरवरती पाठवावा आणि आपल्याला सर्वांना त्याच्यामध्ये मेसेज येईल ऑटोमॅटिक आणि ऑटोमॅटिक आपण विभाग आणि सेवा निवडता येईल आणि त्याच्यामध्ये आपण त्याची रक्कम पण आपल्याला त्या मेसेजमध्येच आपण सांगणार आहे, जेणेकरून आपल्याकडनं कोणी दुसरा आपल्या जे सर्व्हिस प्रोव्हायडर आहे ते आपल्याकडनं जास्त रक्कम जे आहे ते आकारून.
तर ते लाभार्थ्यांना काय आवाहन कर सर?
लाभार्थ्यांना आम्ही हेच आवाहन करणार आहे की जास्त ही जी आम्ही दोन आज म्हणजे सेवाच्या ते केलेलं आहे, एक सेवा दूत हिंगोली आणि एक आपली आहे हिंगोली GMS म्हणजे ग्रीव्हन्स रिड्रेसल सिस्टम. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी ह्याच्यामध्ये ह्याचा लाभ घ्यायचा आहे. तो एक माझ्यातर्फे आपल्या सर्वांना आव्हान राहणार आहे. आपल्याला सर्वांना ह्या नंबरच्या एक आपल्याला सांगून देतो, आपल्याला सर्वांना माहिती होईल. आपला सेवादूतसाठी आपला नंबर आहे 9403559494. म्हणजे परत रिपीट करतो, 9403559494. ते सोपं आहे थोडा आठवण करायला. आणि जे आपला ग्रीव्हन्स रिड्रेसल सिस्टम आहे त्याचा पण आपल्याला सर्वांना नंबर आपल्याला शेअर करू इच्छितो. त्या ग्रीव्हन्स रिड्रेसल सिस्टमचा नंबर आहे आपला 8545088545. त्यामुळे आपला काही पण आपला विषय असेल ते आपण डायरेक्टली आमच्यापर्यंत पोहोचू शकतात. त्याच्यामध्ये जितकी आपली जेन्युइन तक्रारी वगैरे असतील त्याचा आम्ही लवकरात लवकर मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सेवादूतमध्ये आपण सर्वांनी आता आपले सेवा केंद्र किंवा इथपर्यंत कोणाला समजा जायचं नसेल ते आपण घरपोच सेवा घेऊ शकतो. फक्त घरपोचचा जे एक सर्व्हिस चार्ज असतो ते आम्ही त्याच्यावर आकारतोय. तो आकारून फक्त आपण घरपोचच कुठली पण सेवा घेऊ शकतो. धन्यवाद.